मित्रांनो, तर आपला हनुमंत सू कारखान्याला जाणार आहे. त्याची गाडी भरायची चालू आहे सध्या. बघू शकता ट्रॅक्टर बिक्टर लावलेलं आहे आणि डांबू बिंब लावलेले आहेत. आता लाकडं भरायला चालू आहे. आज शनिवार आहे, आज जात नसते त्यामुळे थोडा उशीर भरतोय. आता वाजले असते 4. उद्या सकाळच्याला. ट्रॅक्टर खूप मोठे आहे आणि माणसं कमी पडले तर लेबर जर असलं तुमच्याकडं तर बघा, संपर्क साधा माझ्याशी. मी कोयते लावून देतो यांच्या मनात मग असं ना. आणि उचल किती घेतली?
10 लाख 10.
आणि कोयत्यावाला किती दिली?
2 लाख.
आणि कोयते किती लावलेत?
एक.
एकच लावलाय. आणि घरची माणसं किती तुम्ही?
3.
मग सगळे माणसं किती दिले आता?
5.
ओके. आणि अंदाजे तरी किती धंदा होईल?
2-3 लाख नाही झाला.
आणि टनीच किती होईल?
200.
200 टनीच. लाकूड असं घ्यायचं, असं टाकायचं, करू नको. अरे 30 सेकंद जास्त. मग इथं ट्रॅक्टर होतं, इथून भरलंय आणि इथं आणून लावलंय आणि इथं आणून लावलंय, तिथून भरलंय. ते आता खाली टाकायचंय. हे डोक्यात बाद आहे का पोरग आहे काही कळणार मला. ओके, खाली टाकायचं चालू आहे. टाक रे 2-3 लाकड लवकर झणझणा. आता हे सगळं खाली का टाकायचंय, थोडंच आहे पण परत परत ते काम करायला बरोबर नाही वाटत.
अच्छा, हे टाक, चल.
सगळं टाकलंय खाली. हो, इकडं काय टाकलंय, इकडं काय टाकलंय, इकडं काय टाकलंय आणि काय इकडं काय टाकलंय, आणि सगळं पठ्ठ्याने टाकले, पठ्ठ्याने, मी पठ्ठ्याने. आणला नदीला धुवायला बघू शकता, तिथं टायर बा गाडी सोडून ट्रॅक्टर आणलाय धुवायला. शॅम्पूच पडली खाली. ओके, शॅम्पू पडली. शॅम्पूच पडली खाली, यांना शॅम्पू सापडा नाही. एवढे तर गायबानी गायबानी.
केलं चालू.
हा.
ए, काय आला तुम्ही?
बघायला.
गेलो.
एक टायर झाले धुवून, अजून चार धुवायचे आणि वरली बॉडी धुवायची अजून. आम्ही फक्त बघायला आलो आणि हा धुवायला आला आहे. हा त्याचा मालक आहे, त्याच्यामुळं तोच धुणार आहे आणि आम्ही बघणार आहोत.
आम्ही नुसते बघायला असं तिथं.
ह्यो फक्त धुणार आहे आणि आम्ही फक्त बघणार आहेत, आम्ही दुसरं काही करणार नाही. ट्रॅक्टर बिक्टर आपण काढलं इथून, आता इथून असं सरळ घरी जायचंय. थोडं राहिलं जायचं, कोपरा इथं घाण आहे थोडं. प्युअर इथं ट्रॅक्टर धुतो आम्ही.